छत्रपती संभाजीराजेंबाबत विकिपीडियावर बदनामी आणि आक्षेपार्ह मजकूर हटविण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा मनसेनं निवेदनाद्वारे दिलाय. मनसेची नाशिक रोड विभागीय कार्यालयाबाहेर निदर्शनं करून विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित, विभाग अध्यक्ष बंटी कोरडे, गोकुळ नागरे, संजय हंडोरे, शशी चौधरी, बाजीराव मते, नितीन धानापुणे, मीरा आवारे, वैशाली शिंदे, योगेश शिरसाट, रोहित शिंदे, अस्मिता काजळे, अर्जुन गुरव, आदित्य कुलकर्णी उपस्थित होते. विकिपीडिया की खोटीपीडिया, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह मजकूर हटवा, शंभूराजेंचा बदनामीचा ऑनलाईन कट थांबवा, राज्य सरकार असा आशयाचा फलक निदर्शनावेळी झळकविण्यात आला. निवेदनात म्हटलंय की छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित छावा चित्रपट बॉक्स ऑफिसवर गाजत असताना दुसरीकडे संभाजीराजांबद्दल विकिपीडियावर वादग्रस्त मजकूर पाहायला मिळत आहे. आक्षेपार्ह मजकुरामुळे शिवप्रेमींमध्ये संताप आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म विकिपीडियावर छत्रपती संभाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह मजकूर लिहिला गेल्याची माहिती समोर आल्यानंतर शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली होती. विकिपीडियावर जाणीवपूर्वक खोडसाळ माहिती देऊन छत्रपती संभाजी महाराजांबाबत चुकीची माहिती पसरवली जात असल्याचा आरोप शिवप्रेमींकडून करण्यात आला होता. याचाच फायदा घेत भोजपुरी अभिनेता कमाल खान यानं ट्विट करत ही माहिती सोशल मीडियावर पोस्ट करत छत्रपती संभाजी महाराजांबाबत गैरसमज पसरविण्याचा प्रयत्न केला गेला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती संभाजीराजेंवरील आक्षेपार्ह मजकुराची दखल घेतली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सायबर विभागाच्या प्रमुखांना आयजींना विकिपीडियाशी बोलून तो मजकूर तातडीनं हटविण्याच्या सूचना दिल्यात, परंतु या सूचनेची अंमलबजावणी झाली नाहीये आणि विकिपीडियानं मुख्यमंत्र्यांच्या सूचनेला केराची टोपली दाखवली आहे. छत्रपती संभाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह मजकूर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म विकिपीडियावर अजूनही आणि आजही जसला तसाच आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित छावा चित्रपट बॉक्स ऑफिसवर गाजत असताना छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल तरुण पिढीमध्ये आकर्षण निर्माण झाले. अशा चुकीचा आणि आक्षेपार्ह मजकुरामुळे तरुणांमध्ये संतापाची लाट उसळत आहे आणि संभ्रम तयार होत आहे. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित यांची मागणी आहे की छत्रपती संभाजी महाराजांबाबत विकिपीडियावर आक्षेपार्ह उल्लेख लवकरात लवकर हटविण्यात यावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल.
महाराज यांच्याबद्दल विकिपीडियावर जो आक्षेपार्ह मजकूर टाकलेला आहे तो तातडीने हटवण्यात यावं. यापूर्वी आत्ताच आमच्या उपशहराध्यक्षांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी सूचना करून देखील तो मजकूर जसाच्या तसा आजही विकिपीडियावर दिसतो आहे. खरं तर एवढं मुख्यमंत्र्यांनी आदेश करूनही जर तो मजकूर काढलेला नसेल तर किती मगरुरी असेल या विकिपीडियावाल्यांची. तर खरं या महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या जगभर छत्रपती संभाजी महाराजांविषयी, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी एक आदर प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. म्हणून या विकिपीडियावाल्यांनी जर येत्या काही दिवसात जर हा मजकूर हटवला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक चांगल्या पद्धतीने यांना एक धडा शिकवलेल्या शिवाय राहणार नाही.
छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल बदनामीकारक आक्षेपार्ह जे मजकूर होता विकिपीडियावर, विकिपीडिया हा फार मोठा सोशल प्लॅटफॉर्म आहे आणि त्यावरती काही बदनामीकारक मजकूर होता आणि तो मजकूर खोडसाळपणाने टाकलेला होता. ॲक्च्युली ज्यावेळेला संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित चित्रपट जेव्हा रिलीज झाला, छावा चित्रपट, तेव्हा तो मजकूर खोडसाळपणाने टाकण्यात आला. मग मागील महिन्यामध्ये तो मजकूर हटवण्याकरता आपले जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचना देखील केली होती आणि काही अवलादी आहेत कमाल खान सारखे, तो शेअर पण केला होता सोशल मीडियावरती, जेणेकरून IG विभागाला ताबडतोब काढण्यात यावा. पण तो अजून देखील आज महिना, जवळपास महिना झाला आहे, तो अजून देखील तो मजकूर तसला तसाच आहे. म्हणजे आमचा असा संशय की ते जाणून बुजून तो मजकूर ठेवला आहे का? संभाजी महाराजांचा इतिहास आजपर्यंत चुकीचा सांगितला गेलेला आहे आणि ह्या ज्या चित्रपटाच्या माध्यमातून जर घराघरामध्ये, मनामनामध्ये जर संभाजी महाराज पोचत आहे तर जाणून बुजून हा इतिहास चुकीचा तिथे ठेवण्यात आला आहे का, हा आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून हा लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी आदेश देऊन हा हटवण्यात यावा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, हा आमचा धमकीवजा इशारा आहे.